नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दुपारचा बेत माझ्या आवडीचा देखील आहे आणि साधा सिंपल आहे. मस्त अशी वांग पावट्याची झणझणीत आमटी बनवते, बटाट्याचा ठेचा, बाजरीची भाकरी बनवणार आहे. तर इथे मी पावट्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. वांग पावटा मिक्स आमटी बनवते मी इथे. पावट्याची आमटी करायची असेल तर pavata आदल्या दिवशी सोलून न ठेवता जेव्हा आमटी बनवायची आहे तेव्हा लगेचच सोलून त्याची आमटी बनवा, कारण त्याचा जो सुवास आहे मेन पावट्याचा तो त्या आमटीमध्ये उतरतो आणि आमटीची चव अजून दुप्पट होते. pavata मी आत्ताच सोलून घेतलाय. वांगी कट करून घेते, वांग्याच्या मोठ्या मोठ्या फोडी कट करून घेते. वांगी काळी पडू नयेत त्यामुळे मी ती पाण्यामध्ये टाकली आहेत. कांदा आणि टोमॅटो पण कट करून घेतलाय. डायरेक्ट कुकरमध्ये बनवते म्हणजे झटपट आमटी तयार होईल. कुकर गरम व्हायला ठेवायचं आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. हिंग घालायचं आहे, थोडासा कांदा घालायचा आहे. कांदा आता यामध्ये थोडासा मी परतून घेते हाय हीटवरती. कांदा थोडासा यामध्ये सॉफ्ट झाला की लगेचच एक टोमॅटो घातलेला आहे, छोट्या साईजचा टोमॅटो. टोमॅटो पण चांगला मऊ होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचं आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. यामध्ये आता आपल्याला अक्षदाज रेसिपीचा मी इथे कांदा लसूण मसाला वापरते. हा जर तुम्हाला मागवायचा असेल तर इथे जो नंबर दिला आहे तिथे तुम्ही व्हॉट्सअप करून मागवू शकता. हा कांदा लसूण मसाला मी यामध्ये 3 चमचे घालते. 3 ते 4 जणांसाठी ही आमटी बनवून तयार होते. तुम्हाला जर मीडियम तिखट आवडत असेल तर 3 ते 4 जणांसाठी 2 छोटे चमचे तुम्ही यामध्ये कांदा लसूण मसाला घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर तेलामध्ये घातली की याची चव छान लागते आमटीची. निवडून धुवून घेतलेला हा pavata यामध्ये घालायचा आहे. वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. पाण्यामध्ये ठेवल्या होत्या मी, त्यामुळे काळा पडलेल्या नाही आहेत. तुम्हाला वांग यामध्ये नसेल घालायचा तर सेम या पद्धतीने पावट्याची फक्त आमटी बनवू शकता, किंवा pavata नसेल घालायचा तर फक्त वांग्याची देखील आमटी तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. खूप सुंदर असा कलर आलेला आहे याला. एखाद मिनिट मी हे यामध्ये परतून घेते. या मसाल्यांना छान असं तेल सुटेपर्यंत मी हे परतून घेतलंय. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. कुकरमध्येच मी ही आमटी बनवते त्यामुळे ही शिजताना आटली जात नाही. यामध्ये जेवढं पाणी घातलंय तेवढीच आमटी बनवून तयार होते.
जेव्हा आपण बाजूला कढईमध्ये आमटी बनवतो तेव्हा ती शिजायला वेळ जातो 15 ते 20 मिनिटे आणि ही आमटी शिजेपर्यंत ती आटते, कमी होते. त्यामुळे कुकरमध्ये जेवढी आपण आमटी बनवतो तेवढीच बनवून तयार होते. त्यामुळे जेवढी आमटी हवी आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घातलं आणि हाय हीट ठेवली, म्हणजे याला पटकन उकळी येण्यासाठी. याला उकळी आल्यानंतर यामध्ये मी 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. कुकरला आता झाकण लावायचं आणि हाय हीटवरती याची फक्त एक शिट्टी करून घ्यायची. अजिबात जास्त शिट्टी करायची नाही, नाहीतर वांग्याचा गाळ होतो. हाय हीटवरती एक शिट्टी करून घेऊन लगेच गॅस बंद करायचा आहे. vangyachi aamti होतीये. इथे मी आता बटाट्याचा ठेचा बनवते. तुम्ही कधी बनवलायत का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे मी 2 बटाटे घेतलेत, चांगले धुवून त्याची माती धूळ सगळं स्वच्छ करून घ्यायचं आणि याच्या अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. या फोडी मी पाण्यामध्ये टाकतेय. दोन्ही बटाटे कापून घ्यायचे आहेत, अगदी जास्ती जाड फोडी ठेवायच्या नाही. झटपट vangyachi aamti तयार झाली आहे. एक शिट्टी झाली आहे, गॅस बंद केला आहे. बटाट्याचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी खलबत्ता घेतला आहे. खलबत्त्यामध्ये मी बनवते. 2-3 लसूण पाकळ्या आणि एक लाल मिरची घेतली आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे. हे ठेचून घ्यायचं आहे चांगलं. हा ठेचा ठेचून घेतलेला छान लागतो. मिक्सरमध्ये हवं तर तुम्ही करून घेऊ शकता, पण मी ठेचून बनवते. पहिल्यांदा हे लसूण मिरची मी वाटून घेतलं, हे मी आता काढून घेते. बटाट्याच्या या ज्या फोडी आहेत त्या आपण पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, त्या काढून मी या खलबत्त्यामध्ये ठेचून घेते. अगदी जास्त बारीक करायचं नाही आहे, जाडसर असं फक्त आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे, जास्ती वेळ लागत नाही. आणि 2 बॅचमध्ये मी हे ठेचून घेणार आहे, कारण एका वेळेला खलबत्त्यामध्ये हे सगळं बसत नाही. आणि आता हा सुरुवातीला ठेचून घेतलेला बटाटा मी पाण्यात टाकला आहे, लाल पडतो त्यामुळे. आणि दुसरी बॅच देखील मी ठेचून घेतलेली आहे बटाट्याची आणि ही पाण्यामध्ये ठेवली आहे. अशा पद्धतीने मी हा ठेचून घेतला आहे. आता एका लोखंडी कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालतेय. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि जे आपण लसूण आणि मिरची ठेचून घेतलं ते यामध्ये घालतेय मी. हे आता यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. मिरची तेलामध्ये चांगली परतली की त्याचा जास्ती त्रास होत नाही. हिंग घालतेय थोडासा. आता यामध्ये ठेचून घेतलेला बटाटा पाण्यातून निथळून यामध्ये घालायचा आहे. चवीपुरतं यावरती मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा ठेचून घेतला आहे त्यामुळे तो थोडा बारीक झाला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही आहे, वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. बटाट्याच्या बारीक फोडी आहेत त्यामुळे वाफेवरती आरामात शिजतो, पाणी घालण्याची गरज नाही आहे. झाकण ठेवून लो हीटवरती मी हे शिजवून घेणार आहे. अधेमध्ये झाकण काढायचं आणि चेक करून बघायचं शिजलाय का ते, किंवा परतून घेऊन परत त्यावरती झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे.
4 ते 5 मिनिटात हा बटाटा एकदम छान शिजतो. मस्त झणझणीत असा हा आपला बटाट्याचा ठेचा तयार झालाय. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालतीये आणि हे सगळं मिक्स करून घेते. वांग बटाटा आमटी आणि हा बटाट्याचा ठेचा आपला तयार झालाय. भात लावण्यासाठी इथे मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलाय. तो चांगला धुवून घ्यायचा, परत त्यामध्ये दुप्पट पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, सगळं मिक्स करून याला झाकण लावून मी तो गॅसवरती ठेवते. हाय हीटवरती 2 शिट्ट्या आणि लो हीटवरती 2 शिट्ट्या याच्या करून घेणार आहे. भात होतोय, इथे मी आता गरमागरम अशी bajarichi bhakari बनवतीये. तुम्हाला कुठली भाकरी सगळ्यात जास्त आवडते, ज्वारीची, बाजरीची, नाचणीची की तांदळाची? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पावट्याची आमटी बनवताना नेहमी पावटे एकदम फ्रेश असले पाहिजेत, कारण त्या पावट्याचा जो फ्लेवर आहे, जो त्याचा सुवास आहे, तो पूर्ण आमटीमध्ये उतरतो आणि जेवढे ताजे पावटे असतील तेवढी त्या आमटीची चव अप्रतिम अशी लागते. Instagramला देखील मी काही अपडेट्स असतील, फोटोज असतील किंवा छोट्या छोट्या रेसिपीज पोस्ट करत असते. तुम्ही जर अजून आपल्या Instagram पेजला फॉलो केलं नसेल तर तिथे नक्की फॉलो करा. माझ्या Instagram पेजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. बटाट्याची भाजी आपण नेहमी बनवतो, पण हा बटाट्याचा ठेचा एकदा बनवून बघा, अप्रतिम असा लागतो. गरमागरम bajarichi bhakari, इंद्रायणी भात, वांग पावट्याची आमटी, झणझणीत असा बटाट्याचा ठेचा आणि जोडीला फोडलेला कांदा. कसा वाटला तुम्हाला हा आजचा माझा बेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असाच साधा सिंपल बेत तुम्हाला पण आवडतो का? आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अजून नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि साध्या सिंपल मेन्यूमध्ये. धन्यवाद.